और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सालाबादप्रमाणे यंदाही ॐ साई सेवा मंडळ उरण करंजा येथील पालखीचं आज रविवारी कल्याणच्या भोईवाडा येथे स्वर्गीय नामदेव कुंभारे यांच्या निवासस्थानी पालखीचं आगमन झालं. त्यावेळी कल्याण भोईवाडा येथे ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश कुंभारे यांनी त्यांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी निष्ठेने पार पाडली. यावेळी भोईवाड्यातील वॉर्ड क्रमांक पस्तीसचे शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी, भोई कोळी ज्ञाती समाजाचे माजी अध्यक्ष गणेश गुडदे, माजी नगरसेवक रमेश वाळण, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र बाबडे, युवा समाजसेवक रोहन गुडदे, धनंजय गुडदे, धीरज गुडदे, सनी कुंभारे, मनीष भोपी, स्वयं कुंभारे, भोईवाडा महिला मंडळ अध्यक्ष सुवर्णा कुंभारे आणि सर्व भोईवाड्यातील ग्रामस्थ मंडळी उपस्थित राहून या पालखीची शोभा वाढवली. बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्रसिंग गौड यांनी सपत्नीक पालखीचं दर्शन घेतलं.
मी आज आपल्या मंडळाला एकोणतीसवा वर्ष आहे. एकोणतीसवा वर्ष चालू असताना मला तर जाणवतं की मला आठवतं की मला ह्या इथे येतो आम्ही पंचवीस वर्ष झालेली आहेत. पंचवीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे इथे न खंड पडता आम्ही आलेलो आहेत. त्यामध्ये प्रकाश भोईर साहेब असो, त्यानंतर त्यांचा परिवार असो आणि कल्याण भोईवाडा यांचे ग्रामस्थ असतील, त्यानंतर आमचे मित्र मेघन युवासेनेचे उपशहराध्यक्ष ते सुद्धा नेहमीच त्यांचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आमच्या याच्यामध्ये, ते सुद्धा नेहमी असतात आमच्याबरोबर. ह्या इथे आल्यानंतर आम्हाला आम्ही कधी येतो असं आम्हाला नेहमीच जाणवत असतो की आम्ही कल्याण भोईवाडामध्ये कधी जाणार का, तर आम्हाला इथे पंचपक्वानासारखं जेवण भेटतं, कारण त्यांच्या मदतीला त्यांचा अख्खा कल्याण भोईवाडा गाव असतं. आज पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्षामध्ये इथे आल्यानंतर एवढी जी मजा असते ती कुठेच मजा नाही. तर त्यां त्यांना पण असं वाटते की तुम्ही तुमची ज्यावेळी पालखी येते त्यावेळी दिवाळीच्या सणापेक्षा मोठा सण आमच्या इथं साजरा होते, अशा प्रकारचे साजरा होते.
पुढे विचार.
आणि सुरुवातीला आपल्या पदयात्रेमध्ये किती जण होते आणि आणि आत्ता अ, एवढ्या लोकांचा आहे ते आपल्याला सहकार्य करतात आणि आपला आपल्यासाठी महाप्रसाद बनवतात, त्याबद्दल काय सांगशील?
सुरुवातीला आम्ही सात जण येत होतो. सात जणांना आम्हाला महाप्रसाद द्यायचे.
बरोबर.
त्यानंतर आज आम्ही कमीत कमी दीडशे लोक घेऊन येतो.
बरोबर.
ज्यावेळी सात जणांना तेवढे द्यायचे महाप्रसाद करायचे, तेवढे आजसुद्धा दीडशे जणांना महाप्रसाद करतात. त्यात कुठलाही कुठल्याही प्रकारचा कमी पडून देत नाही. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.